आज आपण गव्हाच्या पिठापासून एकदम साध्या सोप्या पद्धतीने चहाबरोबर खाल्ली जाणारी खारी बघणार आहोत, जे भरपूर असे पदरवाली आणि छान असे परफेक्ट व्हावं याच्यासाठी काही टिप्स पण सांगितले आहेत. नमस्कार, Test आणि Bestमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर सर्वात आधी आपण पीठ मळून घेणार आहोत. त्याच्यासाठी मी इथं गव्हाचं पीठ घेतलं तीन वाटी, म्हणजे अर्धा किलो गव्हाचं पीठ आहे. तर याच्यासाठी ना थोडंसं पाणी कमी जास्त होऊ शकतं. तर या ठिकाणी मी इथं एक ग्लास पाणी दाखवलं आहे, पण दीड ग्लास पाण्याचा वापर झालेला आहे. अर्धा चमचा मीठ घ्यायचं आहे. जे आपला खायचा चमचा असतो ना पोहे खायचा, त्या चमच्याने तीन चमचे तेल घेतलेलं आहे आणि ओवा घेतलेला आहे अर्धा चमचा. या ठिकाणी ना मी इथं तेल जे आहे ते नॉर्मलच घेतलेलं आहे. तर सर्वात आधी पीठ जे आहे ना ते इथं मी एक वाटी दाखवली आहे, तर या वाटीनेच मी पिठाचा वापर केलेला आहे. तर मीठ टाकूया, त्याच्यानंतर ना पिठामध्येच ओवा टाकायचा आहे, यावरतीच तेल टाकायचं आहे आणि सर्व आधी हाताने मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित असं पिठाला हे सर्व लागलं जाईल. जे काही साहित्य लागतं खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देते, नक्की चेक करा, म्हणजे रेसिपी करताना इझी जाईल. तर अशा प्रकारे मिक्स करून झालेलं आहे. तर याच्यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करायचं आहे आणि घट्ट असं पीठ मळायचं आहे. याला जास्त असं पातळ वगैरे पीठ मळायचं नाही, थोडंसं मऊसूत असं पीठ मळून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे घट्ट आणि मऊ असं पीठ मळून घेतलेलं आहे. तर याच्यावरती ना झाकण ठेवूया आणि एक दहा ते पंधरा मिनटं जे आहे ते पीठ भिजायला ठेवणार आहोत. भरपूर असे लेयर याव आणि पदर सुटण्यासाठी या ठिकाणी मी इथं कॉर्नफ्लोअरचा वापर केलेला आहे, पॅकिंगवालं जे लूजमध्ये पण अवेलेबल होतं. जर तुमच्याकडे कॉर्नफ्लोअर वगैरे नसेल तर या ठिकाणी तुम्ही मैद्याचा पण वापर करू शकता. पण मैदा जर वापरला ना तर थोडंसं यामध्ये आपण जेव्हा तेल मिक्स करताना त्यावेळेस तेलाचा वापर थोडा जास्त लागेल. मग तर चार चमचे मी इथं कॉर्नफ्लोअर घेतलेलं आहे, तर चार चमचे कॉर्नफ्लोअर टाकले. त्याच्यानंतर ना त्याच चमच्याने मी इथं सहा चमचे तेल घेतलं आहे, म्हणजे चार चमचे कॉर्नफ्लोअर आणि सहा चमचे तेल घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे हे सर्व मिक्स करून घेऊया. व्हिडिओ जर आवडत असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करेल लगेचच तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. तर अशा प्रकारे कॉर्नफ्लोअर आणि तेल मिक्स झालेलं आहे, ते साईडला ठेवलं आहे. पीठ पण चांगल्या प्रकारे भिजलं गेलेलं आहे, पूर्णपणे पातळ वगैरे करायचं नाही, घट्ट आणि मऊसूत असं पीठ मळून घ्यायचं आहे. यामधलं थोडंसं पीठ मी साईडला घेते. तर अशा प्रकारे हे पीठ एकदम उंडा बनवून घ्यायचं आहे, म्हणजे आपण चपातीला जसं बनवतो तशा प्रकारे. सेम त्याच प्रकारे अजून एक बनवून घेते. आपण लेअरवाले खारी करतोय, म्हणजे दोन पद दोन लेअरमध्ये किंवा दोन चपाती इथं लाटून घ्यायच्यात. तर अशा प्रकारे दोन उंडे करून घेतलेले आहेत. तर याच्यासोबत लावण्यासाठी इथं मी गव्हाचं पीठ पण घेतलेलं आहे. तर सर्वात आधी पोलपाटवरती थोडंसं गव्हाचं पीठ टाकायचं आहे, त्याच्यावरती कणकेचा उंडा ठेवायचा आहे. अजून थोडंसं गव्हाचं पीठ टाकून जेवढं होईल तेवढं पातळ लाटून घ्यायचं आहे. चपाती लाटतो ना त्याच्यापेक्षा पण पातळ लाटायचं आहे, म्हणजे छान असे पातळ लेयर येतील. तर मी पूर्णपणे एकदम पातळ लाटण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर एक तुम्हाला दाखवते. अशा प्रकारे होता होईल तेवढं मी इथं पातळ लाटून घेतले. तर हे साईडला ठेवूया, एका प्लेटमध्ये काढून घेते. आणि सा सेम याच प्रकारे अजून एक आपण लाटी लाटून घेणार आहोत. तुम्हाला हवा असेल तर एखादी लेयर वाढवलात तरी चालेल. तर दुसरी पण लाटून घेतली आहे. त्याच्यानंतर कॉर्नफ्लोअर आणि तेल मिक्स केलेलं ते लावून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित असं चिकटलं जातं किंवा लेयर येतात, त्याच्यामुळे याचा वापर करायचा आहे. तर हे सर्व बाजूने पसरवून घेऊया. आणि याच्यावरतीच आता जी दुसरी आपण लाटी लाटून घेतली आहे ना ती ठेवून घ्यायची. बरोबर याला पूर्णपणे एका साईजमध्येच आपल्या इथं लाटून घेतलेली. तर दुसऱ्या साईडने पण लावून घ्यायचं आहे कॉर्नफ्लोअर आणि तेल. तर, तर ह्या पण आपण लाटीला कॉर्नफ्लोअर आणि तेल लावून घेतलेलं आहे. त्याच्या सा-, नंतर ना एका साईडने पहिल्यांदा फोल्ड करायचं आहे, परत याला कॉर्नफ्लोअर आणि तेल लावायचं आहे. तर या ठिकाणी थोडंसं गव्हाचं पीठ टाकते. मी इथं गव्हाच्या पिठाचा वापर करून दाखवलेला आहे. तुम्हाला हवा असेल तर मैद्याचा वापर करून खारी बनवलात तरीही चालेल. तर परत वरच्या साईडने पण फोल्ड करायचं आहे. इथं पण कॉर्नफ्लोअर आणि तेलचा साठा आपण तयार केलेला ते लावायचं आहे आणि दुसऱ्या साईडने पण फोल्ड करायचं आहे. अशा प्रकारे चौकोन असं आपण हे लाटी तयार केलेली आहे. सर्व साईडने जे आहे ते अशा प्रकारे दाबून पूर्णपणे थोडंसं मीडियम साईजमध्ये आपण तयार करून घेणार आहे. थोडंसं पीठ टाकायचं आहे आणि याला चौकोन असं लाटून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी जास्त पण आपल्याला जाड ठेवायचं नाही, थोडंसं मीडियममध्ये साईज ठेवायची. ज्या प्रकारे आपण खारे शंकरपाळी किंवा गोड शंकरपाळी करतो ना, सेम त्याच आकारामध्ये मी इथं ही लाटी ठेवलेली आहे. चाकूच्या साहाय्याने एकदम उभे पातळ काप करू शकता किंवा चौकोन केलात किंवा त्रिकोण केलात तरी चालेल, पण मी इथं मीडियम साईजचे अशा प्रकारे उभे काप करून घेते आणि त्याच्यानंतर ना अशा प्रकारे आडवं पण आपण अशा प्रकारे आकार द्यायचा आहे आणि बाकीचे राहिलेले पण सेम मी याच प्रकारे करून घेणार आहे. तेल आपल्याला जास्त कोमट करायचं नाही किंवा जास्त गरम पण करायचं नाही, एकदम उकळतं. नॉर्मली थोडंसं पीठ टाकलंय, थोडा वेळ झाल्यानंतर ना हे पीठ वरती येतंय. अशा प्रकारे फक्त नॉर्मल गरम ठेवायचं आहे. जर जास्त गरम केलात तर लगेचच नाही का खारी लालसर रंग येतात आणि नॉर्मल गरम केलं ना, जास्त तेल थंड असेल ना तर ते खारी जे आहेत ते व्यवस्थित असे तळले जात नाहीत, आतमध्ये कच्चापणा राहू शकतो. तर गॅस एकदम लो फ्लेमवरतीच ठेवायचा आहे. एखादा मिनिट झाल्यावर दुसऱ्या साईडने हे पलटून घ्यायचं आहे. एक तीन ते चार मिनटं झालेले आहेत, चांगल्या प्रकारे लालसर रंग आलेला आहे खारीला, थोडासा गोल्डन कलर आला की हे सर्व काढून घेऊया. तर कलर, टेक्स्चर आणि याचे लेयर वगैरे बघू शकता कशा प्रकारे आलेले आहेत.
तर सेम याच प्रकारे राहिलेले पण मी इथं तळून घेते. याले पण सर्व आपण याच प्रकारे सर्व तळून घेऊया. अगदी साध्या सोप्या पद्धतीने गव्हाच्या पिठापासून घरच्या साहित्यामध्ये एक्स्ट्राचं कोणतंही सामान न वापरता आपले एकदम कुरकुरीत असे आणि खुसखुशीत आपले खारी तयार आहेत. अगदी साधी सोपी रेसिपी मी इथं शेअर केली आहे. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण करा. यामधला एक खारी जे आहे ते तुम्हाला तोडून दाखवते कशा प्रकारे आतपर्यंत हे खुसखुशीत झालेत ते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.